सर्व माझ्या यूट्यूबच्या चाहत्यांना जय भीम. आणि सुंदरसा मुखडा नवीनच लिहिलेला आहे. गीताचे कविकार मी स्वतः बुद्धिवंत आव्हाड. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. या रे घरट्यात माझ्या मुलानो, या रे घरट्यात माझ्या मुलानो, जिकडे तिकडे जाऊ नका रे, जिकडे तिकडे जाऊ नका रे. या रे घरट्यात माझ्या मुलानो, जिकडे तिकडे जाऊ नका रे. करा एकी तुम्ही भीमवीरानो, करा एकी तुम्ही भीमवीरानो, भावा भावात भांडू नका रे, भावा भावात भांडू नका रे. या रे घरट्यात माझ्या मुलानो, जिकडे तिकडे जाऊ नका रे, जिकडे तिकडे जाऊ नका रे.